शुभ सकाळ. निश्चितच आपल्या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, शुभ सकाळ आणि शुभ गुड मॉर्निंग. तर आजच्या लाईव्ह सेशनला सुरुवात करत असताना निश्चितच मित्रांनो, जे शेवंतीचं पीक आहे चांगल्या पद्धतीमध्ये आज हार्वेस्टिंगला दिसतंय. काही का होईना आज दव या ठिकाणी पडलेलं दिसते. निश्चितच या ठिकाणी दव आज चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी ओलं ओलं दिसते. दव पडले तर निश्चितच करपा रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी वाढण्याचे चान्सेस जास्त प्रमाणामध्ये राहू शकतात. आज चांगल्या पद्धतीमध्ये फुलांची सेटिंग या ठिकाणी उमललेली आहे, ग्रोथ आहे चांगल्या पद्धतीमध्ये. या ठिकाणी फुलांची संख्या, साईज, क्वालिटी चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी अवेलेबल आहे. चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी फुलांची संख्या आज अजून 4-5 दिवसामध्ये, आता ह्या कळ्यासुद्धा 4-5 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये मोठ्या होतील. आकाश गायकवाड, शेवंती करपासाठी बेस्ट फंगीसाईड. शेवंती करपाला ट्रॉपिकलचं टॅग मिनिस्टर, ट्रॉपिकल ॲग्रोसिस्टमचं टॅग मिनिस्टर. खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये कळी उमलायला सुरुवात. 4 ते 5 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये हार्वेस्टिंगला सुरुवात होईल ही अपेक्षा आहे. चांगल्या पद्धतीमध्ये माल रेडी आहे, माल तयार आहे. पूर्णपणे लालच लाल, पिवळंच पिवळं अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी फुलांचं दिसायला तयार आहेत. रविराज आयरकर, गणपती झाल्यावर रेट नसतो का शेवंतीला? गणपती झाल्यावरती शेवंतीला रेट थोडासा एक डाऊन होऊ शकतो, कारण पितृपक्ष आहे. पितृपक्षामध्ये फुलांना मागणी थोडीशी कमी राहते. पण बघूया तरी काय मार्केट राहील एक अंदाज, कारण पितृपक्षामध्ये एवढे फुलांचं डिमांड नसते. नवरात्रामध्ये कंटिन्यू आपल्याला डिमांड राहील, नवरात्रामध्ये हाय रेट राहतील.
नवरात्र आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, पाडवा आहे, चांगल्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी नियोजन राहू शकतं. पण बघूया शेवटी इथं काय बाजारभाव आपल्या हातामध्ये नाही आहे, पण काय रेट राहील, काय अंदाज राहील बघूया. तानाजी गोरडे सर, शेवंतीला मुळी कमी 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 दिसत आहे, खत अपडेट होत नाही. काय करा, मुळीला चांगल्या पद्धतीमधलं चांगल्या कंपन्यांचं या ठिकाणी ह्युमिक ॲसिड जे असणार आहे ते ह्युमिक ॲसिड वापरा. जे आपण चांगल्या पद्धतीमध्ये जे मुळीला अपटेक होईल ते ह्युमिक ॲसिड वापरा, जेणेकरून चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतील. आणि विशेषमध्ये खताबरोबर देत असताना अपटेकसुद्धा द्या. अपटेकमध्ये पोटॅश अपटेकसुद्धा आहे किंवा गब्बर 99 म्हणून आहे, तर ते न्यूट्रिशन अपटेक चांगल्या पद्धतीने करतं बेसल डोसमधलं, तर ते सुद्धा तुम्ही कंटिन्यू करू शकता म्हणजे ह्युमिकबरोबर, तर तुम्हाला ते सुद्धा एक फायदेशीर आहे. तर चांगल्या पद्धतीमध्ये मॉर्निंग हवर्सला जो आपला व्हिडिओ करतोय त्याच्यामध्ये बघू शकता. Yashwant Gaikwad, good morning sir, good morning. Prashant Sakhare, 7 दिवस झाले आता शेवंती लावून, काय सोडव? बुरशीनाशकाचं ॲप्लिकेशन करा. Manoj Narote, Karnataka, good morning sir ji, good morning, good morning, good morning sir ji. ते प्लॅनिंग करा पूर्णपणे. जे शेवंतीच्या 10 ते 12 लाईन आहेत पूर्णपणे पूर्णपणे आहेत. तानाजी गोरडे, सल्फर व ह्युमिक सोडले तर चालेल का? चालेल की, काय अडचण नाही, सल्फर ह्युमिक द्या. Kiran Darekar, good morning sir. Manoj Narote, Jai Telangana, Jai Telangana. Prashant Sakhare, thank you sir, okay. Sagar Jaware sir, शेवंती फुलवायला काय करा? सल्फरचं ॲप्लिकेशन करा. सल्फर, पोटॅश आणि कॅल्शियम 3 गोष्टी वाढवा. चांगल्या पद्धतीमध्ये आता उमलायला सुरुवात आहे. तुम्हाला हे पण दाखवतो. चांगल्या पद्धतीमध्ये आता रेडी आहे हार्वेस्टिंगला. आज काही का होईना एक सुरुवात चांगल्या पद्धतीमध्ये निघेल ही एक अपेक्षा आहे. आज 5-25 किलो माल तरी निघेल, बघूया. 25 एक किलो माल काढण्याचा प्रयत्न करू, जेवढा चांगला चांगला माल काढता येईल हार्वेस्टिंगला आजच्या बाजारभावामध्ये. तर बघूया आपण. जेवढी मोठी मोठी साईज झाली तेवढी काढायला सुरुवात होईल. आजही ही साईज काढली तरी चालेल आणि हे ज्या साईज आहे या दोन आठवडाभराच्या अंतराने जरी ठेवला तरी चालतील. म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये आनंद चतुर्दशीला कामा तिथे येईल आपल्याला. मनोज नरोटे, लाईक केलं sir, okay sir, thank you, thank you Manoj भाई, thank you.
रवी राजकर सर, मी पहिल्यांदा शेवंती प्लांटेशन केले आहे, मार्केटसाठी हेल्प करा. ओके सर जी, ओके, करतो करतो, नो प्रॉब्लेम. चांगल्या पद्धतीने कळी सेटिंग, फुलावस्था, जबरदस्त असं नियोजन आणि हार्वेस्टिंगला सुद्धा तयार. आज काही का होईना, छोट्याशा क्वांटिटीमध्ये का होईना किंवा छोटीशी सुरुवात म्हणून तरी 5-25 किलो आज काढूया निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये. या ठिकाणी आपल्याला माल हार्वेस्टिंगला काढणार आहोत. बघूया आजचे बाजारभाव आपल्याला काय मिळतात काय नाही ते. पूर्णपणे चांगल्या पद्धतीमध्ये तयार. निश्चितच अनंत चतुर्दशीला क्वांटिटी असा माल राहील, तर बघूया आपण त्यावेळेला आपण निश्चितच त्या संदर्भातला सुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. कशा पद्धतीमध्ये आपल्याला मालाची क्वांटिटी काय राहील लक्षात येऊन जाईल. सगळ्यात जास्त ह्या पिकाला पोटॅश आणि कॅल्शियमची गरज लागत असेल तर निश्चितच त्याची लेवल आपल्याला कंटिन्युटी ठेवायची आहे. पोटॅश आणि कॅल्शियमची लेवल व्यवस्थित जर ठेवली तर अडचण येत नाही आहे. काल या ठिकाणी दव धुकं नव्हतं, पण आज दव धुकं दिसतंय. Thank you sir, like केल्याबद्दल thank you. आज या ठिकाणी पहा पाणी आहे, म्हणजे दव पडले, म्हणजे दव जास्त प्रमाणात दव हे आपल्याला करप्याला आमंत्रण देणार आहे. करपा राहू शकतो याच्यावरती.
या ठिकाणी फुलाची साईज चांगल्या पद्धतीमध्ये रेडी आहे, कलरफुल आहे. दिनकर बारी नमस्ते सर, नमस्ते. साईज चांगल्या पद्धतीमध्ये रेडी झाली होती आज. चांगल्या पद्धतीमध्ये सुरू करूया. 5-25 किलोचा एक माना आज आपण काढूया, हार्वेस्टिंग करूया. आज काय निघेल तेवढी 25 किलो काढूया. Borade sir good morning sir, good morning. चांगल्या पद्धतीमध्ये हार्वेस्टिंगला येणारा माल निश्चितच या पद्धतीमध्ये राहील. निश्चितच मित्रांनो ह्या सिच्युएशनला, ह्या क्लायमेटमध्ये आता आपण माल. Sagar Gujale good morning sir. करपा रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये आहे माझ्या अजून तर नाही आहे, कारण आपण जो अगोदर हायड्रोजन पेरॉक्साईडची जी फवारणी केली होती त्यांनी खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये रिझल्ट मिळाले. मी सुद्धा अजून पुन्हा एकदा या ठिकाणी हायड्रोजन पेरॉक्साईडची फवारणी करून घेणार आहे. तर आपल्याला त्याच्यावरती कंट्रोल जे येणारे फंगिसाईड्स आहे जे किंवा जे फंगस म्हणतो त्या निश्चित आपल्याला फायदा होणार आहे. पण फवारणी करत असताना निश्चितच त्या संदर्भातला व्हिडिओ आपण अगोदरसुद्धा दिलेला आहे की निश्चितच फवारणी करायच्या वेळेला जो आपल्या शेतामध्ये असणारा जो कुठलाही माल असेल किंवा जे फुलं शेती आहे, या फुलां शेतीमध्ये झेंडू असेल, पर्पल आहे, शेवंती आहे, आस्टर आहे, बिजली आहे, जी कुठलीही फुलं असेल तर फुलांची तोडणी करून घ्या. तोडणी केल्यानंतर ना आपल्याला या ठिकाणी स्प्रे घ्यायचा. आता आपण काय करणार आहोत, जे आज 5-5 किलो फुलं निघत आहेत तर ही फुलं निघाल्यानंतर ना त्या ठिकाणी आपण स्प्रे करणार आहोत. तर स्प्रे करत असताना आपल्या शेतामधील ही मोकळी लाईन जी दिसते तुम्हाला, ही मोकळी लाईन आहे, तार, काठी, बांबू. उदाहरणार्थ तुम्हाला दाखवतो मी, या ठिकाणी जे तुम्हाला मोकळी माती दिसते, ते मोकळी माती असेल, झाडं आहे, ही काठी आहे, इकडली बाजू आहे, हे पूर्णपणे हे असं स्प्रे करणं परत माती सगट म्हणजे जे आपले फंगस आहेत, जे जीवाणूजन्य म्हणतो आपण, आर्ली ब्लाईट म्हणतो, पूर्णपणे ते क्लीन झालं पाहिजे. आणि ते झाल्यानंतर ना परत दुसऱ्या याच्यामध्ये दुसऱ्या टायमाला पुन्हा एकदा ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस, म्हणजे साधारणपणे मित्रांनो इथले लईत लय 2 ते 2200 रुपये, 2000 ते 2200 रुपये खर्च येईल एक 10 पंपांसाठी, कमीत कमी 10 पंपांसाठी. पण सुंदर असे रेट, तुम्हाला 15-20 दिवस परत कुठल्याही पद्धतीमध्ये कंट्रोल करायची गरज नाही. तर ह्या सिच्युएशनला आपल्याला ते स्प्रे करणं गरजेचं आहे. तर मी खालून आपण त्यादिवशी कॅल्शियम तर दिलेलंच आहे, तर कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आणि सल्फर हे ॲप्लिकेशन आपण 3 in 1 होतं ते केलेलं आहे. पण आता ह्या फवारण्याची जी गरज आहे ती आपल्याला आज मी 5-25 किलो जे फुलं काय निघतील, काय निघेल ते XYZ ते आपण काढणार आणि काढल्यानंतर महत्त्वाचा जो स्प्रे आहे तो आपण कंटिन्यू करणार आहोत, कारण त्याच्यामुळेच आपल्याला या ठिकाणी चांगला फायदा मिळणार आहे. आणि हा स्प्रे जी आपली काही पिकं असेल, अर्थात तो आपल्या जवळचा असणारा झेंडू असेल, शेवंती आहे, काकडी आहे, कारली आहे, दोडका आहे, भोपळा आहे, त्या सर्व पिकांना चालणार आहे. हे मित्रांनो लक्षात घ्या. हायड्रोजन पेरॉक्साईड 5 ml प्रति लिटर हा पहिला काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही सकाळी सकाळी काढून घेतला तर संध्याकाळी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस त्याची फवारणी तुम्हाला कंटिन्यू करून घ्यायची आहे. म्हणजे खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळतात. मी केलेला आहे मागल्या टायमाला जर केला फुलं लागायच्या अगोदरमध्ये तर कंटिन्यू मला जवळजवळ 30-31 दिवस कुठल्याही पद्धतीमध्ये कुठलाही इन्सेक्टिसाईड, कुठलाही फंगिसाईड लागलं नाही, म्हणजे हा फरक पडला त्या ठिकाणी. तर तुम्ही तो कंटिन्यू जरी केला तर ते खूप सुंदर आहे. मी करणार आहे, कारण मला महिनाभर तरी त्या ठिकाणी पिकांना स्टेबल राहण्यासाठी एक चांगला फायदा होणार आहे, त्यामुळे मी तो त्या ठिकाणी स्प्रे करणार आहे. तुम्ही जर करणार असाल तर निश्चितच करून घ्या. अविराज आयरकर सर, नॅटिव्हचा स्प्रे चालेल का? नॅटिव्हचा स्प्रे चालेल, पण नॅटिव्हने पूर्णपणे जाळून टाकेल. नॅटिव्ह नका वापरू, नॅटिव्ह डायरेक्ट पान जाळून टाकेल. ते नॅटिव्हच्यापेक्षा तुम्ही विझमा वापरा, पोलिटो आहे, अवान्सर ग्लो आहे, ते वापरा. हाय मुलगा, त्या पद्धतीने ॲप्लिकेशन करा मित्रांनो. दिनकर बारी सर, व्हॉट्सअप ग्रुप आहे का? हो आहे, त्याची लिंक आपण शेअर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्या लिंकमध्ये शेअरमध्ये ॲड व्हा तुम्ही. चांगल्या पद्धतीमध्ये फुलांची संख्या वाढवायला सुरुवात निश्चितच या पद्धतीमध्ये रोपांची तयारी चांगल्या पद्धतीमध्ये आहे. Borade morning, good morning sir. Hydrogen peroxide नंतर इव्हनिंगला ट्रायकोसोडो बॅसिलसला स्प्रे करायचा कसं? हो अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, त्याच पद्धतीमध्ये करायचं. चांगल्या पद्धतीने हे जे पडणारं दवदुका असेल, ह्या दवदुक्यांमुळे येणारा डावणी असेल, भुरी आहे, त्याच्यावरती कंट्रोल करण्यासाठी आपल्याला निश्चितच हे फंगिसाईड ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. Borade sir, which company best for bacteria? तसं काही नाही, जे आपल्याकडे अवेलेबल असेल जवळच्या त्या वापरल्या तरी चालतील, कोणत्याही घ्या, नो प्रॉब्लेम, काही अडचण नाही. आनंद ॲग्रोचे असतील, मायक्रोबॅकचे आहेत, पॅराफर्ट आहे, रिलिगरचे आहेत, भरपूर कंपन्या आहेत. त्या कोणत्याही कंपन्यांचं घ्या, फक्त काउंट बघून घ्या. काउंट त्या पद्धतीमध्ये असलं की अडचण नाही काही.
पूर्वी व्रतन आचरिले.
चांगल्या पद्धतीने फुलांची संख्या, साईज, कलरला बेस्ट. निश्चित मार्केटमध्ये सुद्धा हाय रेटमध्ये खपणारा माल निश्चितच आपला आहे. निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला फरक पडणार आहे. हो, मायक्रोबॅक्स खूप छान आहे, मायक्रोबॅक्स मिळाले तरी चालतील. मायक्रोबॅक्स पण छान आहे, काय नाही.
साधू वैद्य संत पिताजी तुझला पार्थियले. पुरती मदांग होऊन व्रतन आचरिले. त्या पापाने संकट पडले दुःखही भोगिले.
बोराडे सर, मॉर्निंगला ओनली हायड्रोजन पेरॉक्साईडला सगळी कॉम्बिनेशन काही घ्यायचं आहे? नाही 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 नाही, फक्त प्लेन, बाकी काहीच नाही. स्प्रेडर नाही, स्टिकर नाही, काय नाही, काय नाही, फक्त हायड्रोजन पेरॉक्साईड 5 ml प्रति लिटर. ज्या ठिकाणी 5 पंप होत आहे त्या ठिकाणी 10 पंप करा, पण पूर्णपणे बाग वॉश करायचा, क्लीन करायचा आहे. बांबू, तार, काठी, माती, झाडं सगळं खालून वरून पार टोटल क्लीन. नंतर ना ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलाची फवारणी करा.
प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेली. व्योम तुझा होताची तयाची नौका बुडाली. अंग तुझ्या रायाची या पर दुःख स्थिती आली.
चालतंय मित्रांनो, निश्चितच आपले जे पिकं असेल ते पिकांची काळजी घ्या. निश्चितच फुलशेती जी आहे त्या फुलशेतीमध्ये येणाऱ्या अडीअडचणी ज्या आहेत त्यांच्यावरती चांगल्या पद्धतीमध्ये करा, कारण येणारे बाजारभाव आपल्याला चांगलेच आहेत. त्याचे सणसुदीसुद्धा आहेत, बाजारभाव चांगले कमीत कमी 100 प्लस आहेत. 100 रुपयांनी जरी मिळालं तरी खूप पैसे होणार आहेत मित्रांनो. तर निश्चितच त्या पद्धतीमध्ये ॲप्लिकेशन करा आणि निश्चितच आपल्या पिकांची काळजी घ्या. निश्चितच मित्रांनो, ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल तर लाईक करा आणि विशेष म्हणजे आपले जे शेतकरी बांधव आहेत त्यांनासुद्धा शेअर करत चला आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो जर नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, शुभ सकाळ, काळजी घ्या मित्रांनो. तर चला, आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो.